बोलत होती म्हणे तुम्ही फक्त बाजारच घेतला म्हणे, मला बाकी काही नाही घेतलं. तुला काय घ्यायचं होतं अजून?
आईस्क्रीम.
हा, तू आईस्क्रीम घ्यायला आला होता का बाजार करायला आला होता?
आईस्क्रीम. नाही, मला इथून आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम घ्या इथून.
तुझ्या आईला सांग आता, इथं लय गर्दी आहे ना.
कुठून? इथून? इथे आईस्क्रीम भेटती का?
हा, भेटते भेटते भेटते.
हा येते येते नंतरून चला.
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज साऊ आणि पिकू आहे ना बाजाराला चालले आहे. तर घरामध्ये काही भाजीपाला आणायचा होता, तर साऊ आणि पिकूकडे आज ते काम दिलेलं आहे. तर बघू साऊ आणि पिकू कसा बाजार करतात. रेडी का मग तुम्ही? रेडी का? जायचं का? काय काय बाजार घ्यायचा आहे माहिती आहे का? मिरच्या, टमाटे काहीतरी घ्यायचं आहे ना, माहिती आहे ना? व्यवस्थित घ्याल ना तुम्ही? तर चला बघू.
नका.
तर आता साऊ पिकू आता आम्ही खाली आलेलो आहे.
आम्ही
आई पण येते,
दरवाजा लावला होता तेव्हा ते इथून आले चालत.
आई पण येते ना. हे काय काय होतं?
आम्ही दरवाजा लावला होता तेव्हा ते कुठले तिकडून आले.
कुठून आले होते?
आम्ही दरवाजा असा लावला होता.
हा गेट लावला होता आणि तिकडून आले.
हा, तिकडून आले. हा, तिकडून ते आले.
हा,
बुक बुक करायला लागले, बुक बुक. तिकडून आले ते.
इथे पिकू आहे, तिकडे साऊ चाललेली आणि पुढे आई आहे. इथे काय काय घ्यायचंय?
दोन दोन डझन घे होय. तू दोन डझन घे, मला एक डझन अर्धा किलो 60 रुपये देतो. मग तुझे किती राहतात माझ्याकडे?
इथे काय घ्यायचंय?
हो, काय काय घ्यायचं सांग ना.
टोमॅटो घ्यायचे का?
हा.
किती घ्यायचे?
माझ्याकडे
1 kg.
थांब ना.
90 राहिले ना, त्याच्यातून 40 गेले.
कुठले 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 कुठले?
50 राहतील ना बाकी.
डॉग होता का? बापरे,
राहतील ना? आता मी 40च घेते ना. 40 आणि ते माझ्या मिरच्याचे 10 आणि मग दोन का बावी.
हे टोमॅटो चांगले आहे का?
अगं 10 रुपये तुझ्याकडे होते ना.
हा,
40 राहतात का 5?
पिकू तुम्ही निवडा.
तुम्ही निवडा ग, तुम्ही निवडा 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 निवडा. हे बघ, असं असं घ्या, असे करा. हा, कडक कडक घ्या, कडक कडक असे. हा, घ्या.
बस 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 बस.
अरे अरे आमचं माप हो. अरे रे रे, काय करता रे हे?
1 kg पेक्षा जास्त झाले ते ना.
जाऊ दे मग आता, तुम्ही आपल्या आपल्या घरची माणसं आहेत, एवढा नाही विचार करायचा. अजून काय घे?
ते म्हणताय घरचे माणसं.
काकडी, भेंडी आहे, ते
इकडे पिकूचा डान्स चालू झाला.
हे भारी आणला मला कांदे दे 2 किलो.
परत काय घ्यायचंय अजून?
उद्या परवा सोमवारी उद्या मार्केट बंद आहे.
काकडी पण घ्यायची का? काकडी नाही नाही <laughs> नाही नाही. <laughs> तर आता इथून आहे ना टोमॅटो घेतली, काकडी घेतली, काय काय घेतलंय पिकू?
टमाटो
हा, आणि टोमॅटो आणि काकडी काय काय घेतलंय?
टमाटो काकडी.
हा, आता अजून पुढे जायचंय ना? हा, चला पुढे,
चला.
चला पुढे, चला चला, बाय करा त्या आईला.
बाय कर, बाय कर ना.
आता काय घ्यायला आलेलो आहे?
साधे तिकडे टाका दोघं अर्धा
हा,
हा घे, घ्या ना, अरे घ्या ना.
अरे का पोरी
हा फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
त्या फोटो काढा यांचे दोघांचे.
आणि सावनी पिकूला फ्रीमध्ये, फ्रीमध्ये,
तिकडे त्यांच्या हातात तिकडे
चांगलं जरा.
हा हा, फ्रीमध्ये बनाना भेटला, फ्रीमध्ये बनाना भेटलाय.
हातात घ्या त्यांच्या. बाबाच्या हातात 20 रुपयाचे ते बी त्या सगळे सालटे हातात द्या.
खुश
केळं तुम्ही घ्या आणि सालटे काकाच्या हातात द्या. नाही 20 रुपयाचे.
खुश आहे का? हॅपी?
सांगा म्हणा काकांनी केळं दिले, फोटो आवडला.
काकांनी दिलेला आहे एक डझन.
बोलले तू 30 50 करू काय? 20 रुपयाचे, 20 रुपयाचे,
छान होतं ना बनाना?
घे ना काढून, घे ना शूटिंग घे ना.
इथे आईनी मेथीची भाजी, हे काय बोलतात याला?
हा ते हे काय म्हणते?
याला कसली भाजी बोलतात?
मटकीची भाजी.
मेथीची भाजी, मेथीची भाजी.
भैया 30 और
अजून काय बाकी घ्यायचं?
उसळ घ्यायची, आपली उसळ पाय, आपली उसळ इकडे.
उसळ पण घ्यायची का?
वीसची घेऊ आपले उसळ.
काय घेतोय आता?
उचल.
हा काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं?
उसळ. काय झालं?
तुला हाताला धर फक्त बाबा.
चल पुढे, चला पुढे. इथे आईला हे घ्यायचंय ना, इथे आईला चप्पल घेऊ. चला हळू हळू हळू, हं,
हळूहळू चला, वरून चला. हा चला चला चला, हाव का घे तिला.
सावकाश. चल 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 पुढे. <laughs> काय तिथे?
काय हे फ्रेंड आहे का तुमचे?
चप्पल.
शिनशान आहे का त्याच्यावरती?
ए, चप्पल दाखव रे. हे बाय.
ओ बाबा,
इथे आईला चप्पल घेण्यासाठी आलेलो आहे. काय
मला ना ते पाहिजे नव्हतं मला तर ते मी सँडल होती तवाल.
सँडल होती तेव्हा? असं काय बोलणं
पिल्ले घालतो ना, पिल्ले घालतो ना.
आहे? बाबू बाबू बाबूला येतं का तरी?
हा
बाबा बाबू फिरतो का तरी? आपला आपला बाबू अजून खूप लहान आहे,
हा ठीक आहे. लांडे मोठा झाला का तेव्हा घेऊ.
त्याला मोठा झाला का मग घेऊ ना.
हा
पिकू इथे आहे दादा. पिकू कुठे चाललाय? नको तिकडे. बोला हो. काय बाबा म्हणताय? लाईट गेली.
मला निकाल काल ते बथेडी आई ढकेल दिले सगळे ऊपर आहे.
घेतली का चप्पल आता?
तो देतो ना.
लाईट आली. घेतली का चप्पल आता?
नाही घ्यायचंय काही.
ठीक, चलो
चला चला चला.
खिडकी घे.
चल
हे पोरीला सांभाळ.
चलो. पिकू पडशील. चल आता, चल पुढे, चल पुढे. अटकून बसले आता. थांब पिकू, गाड्या आता तिकडनं गाडी येईल.
ओ बाबा,
कोथंबीर घेऊन तिथे कोथंबीर पण घ्यायची ना. कांदे छान आहे का?
या इकडं आणि
हा दे ते.
पाऊस पडतोय,
तुम्हाला घ्यायची
पाऊस पडतोय.
कोथिंबीर घेतली ना आता? हा, चला बाय करा. चल चल. आता इथे कोबी घ्या. काय घेताय? पत्ता गोबी. काय घेत होती?
लावायचे कवर.
कवर कुठे?
हा.
इथे आहे का?
हा.
चला. आता बाजार झालेला आहे ना? बाजार झालेला आहे ना आता? अजून काय घ्यायचंय? चल मी आहे, चल इकडे डॉग आले.
आता घ्यायला आलो होते.
मग तुला काय घ्यायचं होतं? तू तर मला बोलला फक्त बाजार घ्यायचा आहे म्हणे.
मी नाही वाळत होता.
किती घे, किती घे पुढे.
पिकू बोलत होती म्हणे तुम्ही फक्त बाजारच घेतला म्हणे, मला बाकी काही नाही घेतलं. तुला काय घ्यायचं होतं अजून?
हा खरं, तुला काय घ्या?
आईस्क्रीम.
हा, तू आईस्क्रीम घ्यायला आला होता का बाजार करायला आला होता?
आईस्क्रीम. नाही, मला इथून आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम द्या इथून.
तुझ्या आईला सांग आता, इथं लय गर्दी आहे ना.
कुठून? इथून. इथे आईस्क्रीम भेटती का?
हा, भेटते भेटते.
हा येते येते नंतरून चला.
भेटते.
गाडी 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 थांबा.
चला चला.
नाही नाही आता नाही, नंतरून संध्याकाळ
कर कर
पकड पकड पिकूला. बघ आला. पिकू खूप रडायला लागली की मला आईस.
नाही.
चल. पिकू म्हणे तुम्ही बाहेर आले, मला बाहेर काहीच मला घेऊन दिलं नाही, मला आईस्क्रीमच घेऊन द्या. तर आता आईस्क्रीम घ्यायला आलेलो इथे. आईस्क्रीम कोणती घ्यायची?
चोकोबार.
पिकू म्हणे मला आईस्क्रीमच घेऊन द्या. तर आता आईस्क्रीम घेतली ना, बघू दाखव मला.
दाखवा दोघे इकडे इकडे तोंड करून दाखवा.
खुश आहे का आता?
हा हा.
हं चला. कोणती आईस्क्रीम आहे ती?
चोकोबार.
चोकोबार आहे.
बाली जाऊ.
ठीक आहे.
कुठं गेलं चोकोबार? ठीक आहे.
डॉग
आम्हाला आईस्क्रीम घेऊन द्या, आईस्क्रीम घेऊन द्या.
आईस्क्रीम घेऊन द्या, आईस्क्रीम घेऊन द्या. तू बाजार करायला आला होता का आईस्क्रीम खायला आला होता तू?
हा, आईस्क्रीम खायला आलो होतो.
गाडी पा, गाडी पा.
तर आता बाजार करून झालेला आहे, पिकून त्यांना आईस्क्रीम पण घेतलेलं आहे. खुश आहे का आता?
हा.
ठीक आहे, आता घरी पण आलेलो आता आम्ही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.